नमस्कार, आपण फ्रेश अशी मटारची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी कांदे टोमॅटो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 कांदे 2 टोमॅटो व्यवस्थित चिरून त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे मीठ टाकून. मग आपली कांदा टोमॅटो व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि मिक्सरवरती याची प्युरी बनवायची आहे गार झाल्यानंतर. इथे मी मटार व्यवस्थित उकडून घेतलेला आहे. आता हे कांदा टोमॅटोची प्युरी आपण बनवून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी फ्रेश अशा क्रीम पण मिक्सरवरती फिरून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करूयात. इथे मी तेल टाकून त्यात जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये लसणाची पेस्ट आणि अद्रक याची पेस्ट घेतलेली टाकून त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या टाकून परतून घ्यायचं आहे आपल्याला. हिरव्या मिरचीमुळे फ्लेवर छान येतो, भाजी छान लागते. आता आपण कांदा टोमॅटोची जी प्युरी बनवली आहे ती त्यामध्ये टाकून व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. छान परतून झाली की 2 मिनटं ज्यावरती वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार होते. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूयात. हळद, यामध्ये हळद, तिखट, मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये धने पावडरसुद्धा 1 चमचा टाकून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्ही असं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे ग्रेव्ही. अशा प्रकारे मस्त आपली ग्रेव्ही परतून होते. यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण थोडंसं 1 चमचा डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत. त्यामध्ये भाजीचं टेक्स्चर व्यवस्थित येतं, छान होते भाजी, चवीला पण छान लागते. हे डाळीचं पीठ व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला ग्रेव्हीसोबत. आता मी इथे काही खडे मसालाचा मसाला तयार करून घेतला आहे, तो आपण यात टाकूया. तमालपत्र, दालचिनी, धने, काळी मिरी याचा मसाला बनवला आहे, तो मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो सुद्धा ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. तर मी इथे थोडीशी कसुरी मेथी यामध्ये ॲड केली आहे. आपल्या ग्रेव्हीचा रंग व्यवस्थित बदललेला आहे आपला. आता आपण इथे ह्या स्टेजला मटार ॲड करून घेणार आहोत. आता मटार या ग्रेव्हीसोबत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे तो मसाला मटारसोबत आणि त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे.
आणि ती ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे मिक्स करून. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही व्यवस्थित तयार होते. आता इथे आपण थोडंसं त्यामध्ये मीठ ॲड करून घेऊयात. आता आपण यामध्ये फ्रेश असं क्रीम ॲड करून घेणार आहोत. फ्रेश क्रीम टाकून खाण्यासाठी तयार आहे गरमागरम मटारची भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा.